लातूरची लाडकी कन्या कुमारी सृष्टी सुधीर जगताप आपले स्वप्न साकार करणार, मराठमोळी लावणी जगभरात पोहोचवणार, चोवीस तास नॉनस्टॉप लावणी करून अशा बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपले रेकॉर्ड स्थापित करणार. अष्टपैलू व्यक्तिमत्वाची खान, उंच उंच शिखरे चढशी वाटे आम्हा अभिमान. लावण्याने नटलेली, शृंगाराने बहरलेली लावणी महाराष्ट्राची शान. इवले पावले नटली पेलण्या शिवधनुष्य महान. नृत्य, गायन, अभिनय, लेखन नव्हे तू तर विद्येची खान. यशस्वी हो, भरभरून आशीर्वाद तुझला, किती कौतुक करू तुझे, तू हो सदा कीर्तिवान, तू हो सदा कीर्तिवान. चला तर मग मी येते, तुम्ही पण या येत्या सव्वीस जानेवारीला दुपारी ठीक तीन वाजता ते सत्तावीस जानेवारी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ दयानंद सभागृह, लातूर. चला तर मग या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होऊया. आपलं लातूर रेकॉर्डसाठी आतुर.